नमस्कार, सुगरण स्वाद घरचा या यूट्यूब चॅनलवर मी सपना तुमचं खूप खूप स्वागत करीत आहे. आज आपण बनवणार आहोत गावरान पद्धतीने पुरणपोळीसोबत खाल्ली जाणारी हिरव्या मिरचीतली आमटी. हे पहा, इथे मी येळवणी काढलेली आहे. याच्या पहिल्या व्हिडिओमध्ये मी डाळ कशा पद्धतीने शिजवून ही येळवणी काढली आहे हे सर्व दाखवलेलं आहे. ते दोन मोठे कांदे उभे चिरून घेतलेत, एक 7 ते 8 हिरव्या मिरच्या घेतल्यात, मुठभर कोथिंबीर घेतली, अर्धी वाटी खोबऱ्याचे काप केले आहेत, 2 मोठे चमचे धने घेतलेत, तेजपत्ता घेतलाय आणि हे सर्व खडे मसाले घेतलेत. आणि आमटीसाठी शिजलेली थोडीशी डाळ काढून घेतली. चला आता आपण मसाले भाजून घेऊया. हे पहा, मस्त कांदा असा छान लाल झालेला आहे. अजून थोडा भाजला पाहिजे. हे बघा, असा मस्त खरपूस रंगावर कांदा भाजायचा आहे. आता त्याच्यामध्ये हे सर्व खडे मसाले घालूयात. मसाले भाजण्यासाठी इथे अर्धी पळी मी तेल टाकणार आहे. मसाला छान लाल होईपर्यंत भाजायचा आहे. खमंग असा मसाल्याचा छान असा सुगंध येतो. हे पहा, मस्त असा लालसर रंगावर मसाला भाजायचा आहे. चला मसाला काढून घेऊया. खोबरं भाजूयात. इथे मी अर्धी वाटी खोबऱ्याचे काप घेतले आहेत. त्यामध्ये थोडंसं तेल टाकते. खोबरंही छान लालसर रंगावर भाजून घ्यायचंय. हे पहा, खोबरं मस्त भाजले, काढून घेऊया. आता मिरच्या भाजून घ्यायच्यात. तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त ठेवायचं असेल तर तुम्ही मिरच्या अजून कमी करू शकता किंवा वाढवू शकता.
हे पहा, मिरच्या अशा मस्त लालसर रंगावर भाजायच्या आहेत. आपला मसाला भाजून झाला आहे. बघा, मसाले सर्व मिक्सरच्या भांड्यातून आता आपण वाटून घेऊयात. हे पहा, मसाला असा छान बारीक वाटून घेतलाय. थोडंसं पाणी टाकून वाटलंय. चला आता आपण आमटीला फोडणी देऊयात. फोडणीसाठी तेल भरपूर घाला, म्हणजे आमटीला तरी खूप छान येते. इथे मी 2-2.5 पळी तेल टाकलं आहे. एक 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या अशा खलबत्त्यामध्ये मी ठेचून घेतल्या आहेत. लसूण असा तेलामध्ये टाकून चांगला लालसर होईपर्यंत भाजायचा आहे. हे पहा, इथे मी भरपूर कढीपत्ता घातला आहे. आमटीला कढीपत्ता भरपूर घालायचा, म्हणजे चव खूप छान येते. आता लसूण आणि कढीपत्ता असा मस्त फ्राय करून घ्यायचा. पहा, 1-2 मिनिटं असा लसूण मस्त फ्राय करून घ्यायचा. तर त्याच्यामध्ये एक अर्धा चमचा हळद घातली आहे. हळदी छान अशी फ्राय करून घ्यायची. आता आपण जे हे वाटण घेतलं आहे हे सर्व त्याच्यामध्ये घालून घ्यायचं. तुम्हाला जशी घट्ट हवी असेल त्याप्रमाणे तुम्ही वाटण कमी जास्त घेऊ शकता. एक वाटण पण असं 1-2 ते 3 मिनिटं मस्त असं भाजून घ्यायचंय. हे पहा, मस्त मसाल्याला असं तेल सुटायला लागले. आता ही जी डाळ आहे मी मिक्सरच्या भांड्यातून फिरवून घेतली आहे. आता ही सर्व येळवणीमध्ये टाकून घ्यायची, अशी मिक्स करायची आणि आता मसाल्यामध्ये ओतून घ्यायची. आता हे सर्व असं एकजीव होईपर्यंत मस्त असं छान हलवून घ्यायचं. घट्ट वाटत असेल तर थोडंसं पाणी टाका, खूप जास्त पाणी नाही टाकायचं, कारण येळवणीची आमटी खूप चविष्ट लागते, त्याच्यामध्ये जास्त पाणी ॲड नाही करायचं. हे पहा, मी अशी घट्टसर आमटी ठेवली आहे. आता चवीप्रमाणे मीठ घालायचं.
हे पहा, आमटीला मस्त उकळी आली आहे. एक 10 मिनटं छान अशी आमटी उकळून घ्यायची. या पद्धतीने आमटी नक्की करून पहा, खूप टेस्टी लागते. भरपूर कोथिंबीर घालायची आणि आमटी अशी उकळून घ्यायची. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.